मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. नुकताच रायगड जिल्ह्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांचा दौरा पार पडला. अमितभाई शहा यांनी रायगडाला भेट दिली. रायगडावर मोठा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अमित शहा भरभरून बोलले. बातमी ही नाही. या कार्यक्रमामध्ये अजित पवार हे राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री यांना बोलण्याची संधी दिली गेली नाही. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले. या कार्यक्रमामध्ये राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलले, परंतु अजितदादा पवार या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना या कार्यक्रमात बोलण्याची संधी मिळाली नाही. अजित पवारांना कार्यक्रमात बोलण्याची संधी मिळाली नाही ही मोठी बातमी. अजित पवारांना याबद्दल विचारलं, अजित पवारांनी सांगितलं की मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात आणि मुख्यमंत्री या कार्यक्रमात बोलले म्हणजे आम्हीच बोलल्यासारखं आहे. असला समजूतदारपणा दादा तुमच्याकडे कधी होता? असला समजूतदारपणा तुम्ही तुमच्या राजकीय जीवनामध्ये कधी दाखवला होता? म्हणजे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार अध्यक्ष असताना जेव्हा होता तेव्हा असा प्रकार झाला असता तर तुम्ही आत्तापर्यंत not reachable झाला असता, तुमचा फोन स्विच ऑफ झाला असता, तुम्ही सगळे अपॉइंटमेंट बंद रद्द केले असत्या आणि तुम्ही तुमच्या निकटवर्तीयांना सुद्धा कुठे आहात हे सापडलं नसतं. हा सगळा प्रकार आता होत नाही. अजित पवार हे अत्यंत समंजसपणानं, अत्यंत सामंजस्याच्या भूमिकेमध्ये येतात आणि सांगतात की राज्याचे मुख्यमंत्री बोलले म्हणजे सगळेच बोलल्यासारखं आहे, म्हणजे माई बोलल्यासारखं आहे. माझे आणि एकनाथ शिंदे यांचे संबंध अत्यंत प्रेमाचे आहेत. हे सांगण्याचं कारण असं की या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांना बोलण्याची संधी दिली गेली, मात्र ही संधी अजित पवार यांना दिली गेली नाही. अजित पवारांच्या बाबतीत हा प्रकार घडला. पुढचा प्रकार जो आहे तो एकनाथ शिंदेच्या बाबतीत घडलेला आहे. समाधीस्थळावर पुष्पहार अर्पण करत असताना अमित शहा हे पुढं होते. अमित शहा आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं कॅमेऱ्याकडे विशेष लक्ष असतं. लोक आपल्याला कोणत्या पद्धतीनं पाहतात याच्यावरही त्यांचा अँगल असतो. अशा पद्धतीनं कॅमेऱ्याच्या पुढं आलेल्या एकनाथ शिंदे यांनाही या कार्यक्रमातून थोडंसं मागं सरकवलं गेलं. त्याच्याही व्हिडिओ क्लिप जे आहेत ते समाज माध्यमांवर जे आहेत ते सगळीकडे व्हायरल होतात. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जे कॅमेरा आणि अमितभाई शहा यांच्यामध्ये येत होते त्यांना थोडंसं पाठीमागं जावं लागलं. हाही प्रसंग महाराष्ट्रातल्या जनतेनं डोळे भरून पाहिला. अमित शहांच्या दौऱ्याच्या निमित्तानं राज्याच्या या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना एक प्रकारे गर्भित इशारा दिला गेलेला आहे आणि खरं तर त्यांनी हे यापूर्वी समजावून घेण्याची आवश्यकता होती की त्यांची आवश्यकता भारतीय जनता पक्षाला राज्याच्या राजकारणात नाही, केंद्राच्या राजकारणात त्याहून नाही. एखाद्या माणसाची गरज नसते त्यावेळी त्याला सांभाळणं हे विनाकारण आपल्यावरचं ओझं असतं असं सांभाळणाऱ्याला वाटतं. नेमका तोच प्रकार भारतीय जनता पक्षाचा अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीत होतोय. एकनाथ शिंदे आणि अजितदादांची भाजपला कोणतीही गरज राहिलेली नाही. केवळ राजकीय अपरिहार्यता म्हणून त्यांना सांभाळणं हे भाजपला भाग पडतंय हे समजावून घ्यायला अजित पवार तयार नाहीत. हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात यायला तयार नाही. एकनाथ शिंदे यांना कोणीतरी कुणाल कामरा नावाचा एक कॉमेडियन जे आहे ते त्याच्या गाण्यामध्ये गद्दार म्हणतोय आणि त्याला उत्तर द्यायला दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पुढं यावं लागतंय. मुख्यमंत्र्यांना नुसतं पुढं यावं लागत नाही तर मुख्यमंत्र्यांना सांगावं लागतंय की राज्यातल्या जनतेनं एकनाथ शिंदे यांना भरभरून मतं दिलेली आहेत आणि त्यामुळं राज्यातल्या जनतेनं निकाल दिलेला आहे. गद्दार कोण आहे आणि खुद्दार कोण आहे, खरा कोण आहे आणि खोटा कोण आहे याचा निर्णय राज्यातल्या जनतेनं दिलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना आता गद्दार म्हणणं योग्य नाही. अशा प्रकारचं वक्तव्य करून एकनाथ शिंदे यांचा बचाव करण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करावं लागतंय. खरं पाहता एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे दोघं राज्याचे उपमुख्यमंत्री असले तरी निर्णय प्रक्रियेमध्ये, राज्याच्या कामकाजाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांचं फारसं काही चालत आहे असं राज्य मंत्रिमंडळाकडे बघितल्यानंतर वाटत नाही. कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले जात असताना त्यांना विचारलं जात असेल असंही वाटत नाही. आपल्याला डावललं जात आहे अशा तक्रारी एकनाथ शिंदे यांनी अमितभाई शहा यांच्याकडे यापूर्वी करून पाहिल्या, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. माझ्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यामुळे मलाच मुख्यमंत्री केलं पाहिजे हा एकनाथ शिंदे यांचा आग्रह हा अमित शहा यांनी मोडून टाकलेला आहे आणि त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. यातून एकनाथ शिंदे काही शिकलेले नाहीत, यातून कोणतंही शहाणपण हे अजित पवारांना आलेलं नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची जोपर्यंत गरज आहे तोपर्यंतच भारतीय जनता पक्ष त्यांना सांभाळणार आहे. ती गरज भारतीय जनता पक्षाची कधी संपेल आणि भारतीय जनता पक्ष त्यांच्या हातात नारळ देण्याचा निर्णय कधी घेईल हे केवळ दिल्लीतले भारतीय जनता पक्षाचे पक्षश्रेष्ठी ठरवतील. परंतु यांच्याकडे बघून महायुतीला मतं मिळालेली आहेत, यांच्याकडे बघून महायुतीच्या जागा वाढलेल्या आहेत असं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला वाटत नाही. भारतीय जनता पक्षाच्या राज्यातल्या नेतृत्वाचंही तसं मत नाही. एका दिशाहीन अशा प्रवासाकडं अजित पवार आणि एकनाथ शिंदे जे आहेत ते चाललेले आहेत. त्यांच्या प्रवासाची दिशा ही केव्हाच चुकलेली आहे. राज्यातल्या जनतेनं आपल्याला भरभरून मतं दिली आणि आपल्या खूप जागा निवडून आल्या अशा भ्रमात आणि गैरसमजुतीमध्ये अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे असतील तर त्यांनी जागा होण्याची आवश्यकता आहे. ग्राउंडवर, रूटवर काम करणारे कार्यकर्ते आपल्या पक्षांबद्दल काय बोलतात याचा मागोवा आणि धांडोळा या दोघांनी घेतला तर लोकांमध्ये या दोघांबद्दल असणारी नाराजी नक्की या दोघांच्या लक्षात येईल. एकनाथ शिंदे हे सच्चे शिवसैनिक होते आणि एकनाथ शिंदेची जागा आणि स्थान हे कायम मूळ शिवसेनेमध्ये हीच राहणं हीच काळाची गरज होती. ती मूळ शिवसेना एकनाथ शिंदे यांनी सोडली. अजित पवारांची तीच अवस्था आहे. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवारांचे सर्वात विश्वासू सहकारी होते. त्यांचं महत्त्वाचं स्थान हे शरद पवारांच्या पक्षातच होतं. तो पक्ष सोडल्यानंतर अजित पवारांचा प्रवास हा देखील दिशाहीन अवस्थेमध्ये होतो आहे. हा भरकटलेला प्रवास नेमका कुठं थांबेल आणि कधी थांबेल हे सांगता येत नाही. तो प्रवास फार काळ चालणार नाही याची जाणीव वारंवार भारतीय जनता पक्ष त्यांना करून देतो आहे. अशा प्रकारचे अवमानाचे प्रसंग, अशा प्रकारचे माघार घेण्याचे प्रसंग या पुढच्या काळामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंवर आणि अजित पवारांवर वारंवार येणार आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असताना एकनाथ शिंदे यांचा मान सन्मान जपला जात होता. एकनाथ शिंदे यांच्याकडे विशेष लक्ष दिलं जात होतं आणि एकनाथ शिंदे यांना सत्तेचं प्रत्येक पद जे आहे ते उद्धव ठाकरे सुरुवातीला देत होते. आता असा प्रकार होणार नाही. अमित शहांनी त्यांना भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री करत असताना हे सांगितलेलं आहे. अजितदादांच्या बाबतीत देखील तोच प्रकार आहे. अजितदादांना आता रुसता येणार नाही, चिडता येणार नाही, रागावता येणार नाही, मोबाईल स्विच ऑफ करून not reachable राहता येणार नाही. अजित पवारांना भाषण करण्याची संधी दिली गेली नाही तरी अजितदादांना आता त्या कार्यक्रमात बसावं लागेल, खोटं खोटं हसावं लागेल, केंद्रीय नेतृत्वाची स्तुती आणि कौतुक करावं लागेल. हा बदललेला प्रवाह आणि बदललेला मार्ग आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दिल्लीत अधिवेशनं होत असताना मला बोलण्याची संधी दिली नाही असं अजित पवार म्हणायचे. मी त्यांच्या पोटी जन्माला आलो नाही म्हणूनच मला राष्ट्रीय अधिवेशनात बोलण्याची संधी दिली नाही, मला पक्षाचं कार्याध्यक्षपद दिलं नाही, अशा तक्रारी अजित पवारांनी वेळोवेळी केलेल्या आहेत. आता अजित पवारांना अशा तक्रारी करता येणार नाहीत. अशा तक्रारी करून देखील अजित पवारांकडे दुर्लक्ष केलं जाईल. अजित पवारांच्या राजकारणाचा दिशाहीन प्रवास जो आहे तो सुरू झालेला आहे. अजित पवारांची कितीही इच्छा असली छगन भुजबळांना राज्याच्या मंत्रिमंडळात घेण्याची, पण ती इच्छा जर भारतीय जनता पक्षाची नसेल तर अजित पवार छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेऊ शकत नाहीत. धनंजय मुंडे हे सदैव आपल्या सोबत राहावे असं अजितदादांना वाटत असेल तरी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला मंत्रिमंडळात ज्या क्षणी धनंजय मुंडे नको असे वाटेल त्या क्षणी त्यांना मंत्रिमंडळातनं बाहेर काढणं जे आहे ते अजित पवारांना क्रमप्राप्त आहे. थोडक्यात कठपुतळ्यांसारखी अवस्था ही अजितदादांची आणि एकनाथ शिंदेंची झालेली आहे. हा प्रवास त्यांचा त्यांनी ओढवून घेतलेला आहे. या प्रवासाची सुरुवात ही त्यांची त्यांनी केलेली आहे. थोडा स्वाभिमान दाखवला असता आणि लढाऊ बाणा अंतकरणात ठेवला असता तर अशा प्रतिकूल परिस्थितीचा सामना आजच्या घटकेला या दोन्ही राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना करावा लागला नसता. परंतु योग्य वेळी धाडस दाखवण्याचं सामर्थ्य या दोघांनी दाखवलं नाही. त्यांच्याकडे आलेले त्यांचे अनुयायी हे देखील त्यांच्यासारखेच राजकीय अपरिहार्यता म्हणून त्यांच्यासोबत आलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेले यश हे आपल्या नेतृत्वाला मिळालेलं यश आहे असं समजण्याची चूक या दोघांनी करू नये. आजही जनमानसाचा कौल आणि जनमानसाचा रेटा हा शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आहे हे त्यांच्या जाहीर सभांमधून दिसून येईल. लोकांना वाटणारी सहानुभूती ही देखील त्यांच्याच दिशेने आहे. EVMनं चमत्कार केला म्हणून राज्यात महायुती सत्तेत आली आणि या दोघांना उपमुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना राजकीय कारकिर्दीमध्ये मिळालेली ही दोघांची सर्वोच्च पदं आहेत. यानंतर यापेक्षा अधिक मोठी पदं त्यांना मिळतील असं त्यांच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्यातल्या संबंधावरून वाटत नाही. इतकंच नव्हे तर या पुढच्या काळामध्ये त्यांचा ओहोटीचा प्रवास सुरू झालेला आहे, परतीचा प्रवास सुरू झालेला आहे, याची जाणीव जणू रायगडावर शिवप्रभूंच्या साक्षीनं जे आहे ते त्यांच्या वरिष्ठ मित्रपक्षानं एकनाथ शिंदेच्या भाषेमध्ये महाशक्तीनं त्यांना करून दिलेली आहे. हा दिशाहीन आणि भरकटणारा प्रवास थांबवणं आता अजित पवारांच्या हातात नाही आणि एकनाथ शिंदे यांच्याही हातात नाही. या प्रवासामध्ये स्वतःची आणि स्वतःच्या अनुयायांची फरफट करून घेण्यापलीकडं या दोघांच्या हातात आता काहीही राहिलं नाही. जय भवानी, जय शिवाजी.